काही जणांच्या मनात प्रश्न येतो की आता काय उरलंय, एवढं तर जिंकलो आपण. आणि खऱ्या कार्यकर्त्याच्या मनात येतो की निवडणूक जिंकणं, निवडणुकीत विजय मिळवणं हा उद्देश नाही, तर विजय मिळवल्यानंतर या महाराष्ट्रासाठी काही करून दाखवणं हे आमचं लक्ष आहे आणि त्यासाठी आम्हाला पुढे जाऊन काम करायचं आहे. केवळ मिळवणं नाही, we are not the achievers, we are the performers. त्यामुळे आपल्याला करून दाखवायचं आहे, परफॉर्म करून दाखवायचं आहे आणि त्यासाठी मला असं वाटतं की आपल्याला येत्या काळात काम करायचं आहे. आणि हे काम करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपले विरोधक सर्व्हायवलची, अस्तित्वाची लढाई लढतायत. त्यांना दोन हजार चौदाला इतका मोठा विजय मिळेल वाटलं नव्हतं, पुन्हा एकोणीसला आपण येऊ हेही वाटलं नव्हतं, चोवीसला जागा कमी केल्या तर खुश झाले होते, पण हरियाणा, महाराष्ट्र आणि या सगळ्या जागा जिंकल्यानंतर पुन्हा ते आता आपापसामध्ये ठरवून की कसं भाजपची राष्ट्रवादी विचारधारा या देशातना, या राज्यातना संपवायची, यासाठी सगळे कामाला लागले आहेत. आता विरोधक पक्ष म्हणून लढवत नाहीत, तर जे कधी म्हणजे कधी आपल्याला शिवसेनेचे माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मुसलमानांबद्दल असं काही बोलून मतांसाठी लोटांगण घालतील असं वाटलं होतं का? पण सगळ्या शक्ती आता एकत्र येत आहेत. आशिषजींनी म्हटलं की अर्बन नक्षल्स असतील, वेगळ्या प्रकारचे कम्युनिस्ट असतील, हे सगळे त्यांच्या विचारधारा काही असो, वेळोवेळी एकमेकाला विरोध केलाय, लाथा घातल्या आहेत, पण सगळे एकत्र येऊन भाजपचा हा विजयी रथ थांबवायचा प्रयत्न करतायत. आणि त्यावेळी ज्या आपल्याला विजय प्राप्त होतो तो विजय प्राप्त झाल्यानंतर आपण शांत न बसता त्यातनं काही चांगलं परफॉर्म करायचं आहे, त्यासाठी आपण खऱ्या अर्थाने कामाला लागणार आहोत. जर चांगलं परफॉर्म करायचं असेल तर आपल्याला संघटना तशी नीट बांधावी लागेल. समर्थन मिळालंय, लोकांनी आपल्याला स्वीकारलंय, पण हे समर्थन जे स्वीकारलेलं आहे त्याला सक्रिय रूपात आणायची जबाबदारी मला असं वाटतं की आता आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना.